सत्ताधाऱ्यांकडून विकासाच्या गाजर गप्पा आणि प्रत्यक्षात मात्र निधींवर ठेकेदारांचा डल्ला. नागझरी गावात 8.5 लाखांचा निधी वापरून उभारण्यात आलेल्या समाज मंदिराचे पत्रे थेट शेजारच्या घरावर कोसळल्याची घटना घडली असून सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र या घटनेनं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणावर बोट ठेवलं जात आहे. सन 2021-22 मध्ये तत्कालीन आमदार राजेश पाटील यांच्या शिफारसीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून नागझरी येथे समाज मंदिर उभारण्यात आले. यावेळी होत असलेल्या कामातील त्रुटी गावकऱ्यांनी वारंवार सांगूनही पत्रे त्याच्या सुरक्षेबाबत दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागझरी गावचे उपसरपंच सुदेश पाटील यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे या सभागृहाचे पत्रे उडून थेट तेथे राहत असलेले नागरिक सुनील दुमाडा यांच्या घरावर हे पत्रे कोसळले. पत्र्यांसह लोखंडी चॅनल घरात घुसल्याने मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने दुमाडा कुटुंब त्या क्षणी शेजारी गेल्यामुळे जीवितहानी टळली, नाहीतर गंभीर परिणाम ओढावला असता असे म्हटले जात आहे. या प्रकारामुळे ठेकेदार आणि बांधकाम विभागाच्या ढिसाळ कारभाराचा फटका थेट सामान्य नागरिकांना बसतो, हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. आमदार निधी, खासदार निधी वा मुख्यमंत्री सहाय्यक निधी पैशांचा विनियोग होतो, पण कामाचा दर्जा पातळी खालीलच राहतो. ही वस्तुस्थिती नागझरीतील घटनेनं चव्हाट्यावर आणली आहे. टक्केवारीच्या साखळीत अडकलेल्या कामांमुळे ग्रामीण भागात खराखुरा विकास होतो की भ्रष्टाचाराचं जाळं निर्माण होतं, याचा पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आली आहे, असेही उपसरपंच पाटील यांनी म्हटले आहे. माजी आमदार राजेश पाटील या प्रकरणाची दखल घेतात का आणि सध्याचे सत्ताधारी यावर काय पावलं उचलतात याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.